राम राम मंडळी, मायणी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान जबरदस्त रंगत चाललंय आणि गटाला एक से बडकर एक लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता यायला लागले. आणि आतापर्यंत चांगली चांगली मातबर बैल एकदम ताकदीनं गटपास झाले ते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नुकतंच झालेले आता एकोणीस नंबर गटामध्ये नवमेंद्र केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला लक्ष्मणराव होता. आपण सकाळीच व्हिडिओ बनवला तेव्हा सांगितलं की ते लक्ष्मणराव आणि bakasur हा पायरा फिक्स आहे. जबरदस्त गाडी पळाली आणि अगदी सुट्टा निकाल घेत बाक्याबाईनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि तेवढी चांगली साथ दिली त्याला लक्ष्मणरावानं. चांगल्या पद्धतीनं एकोणीस नंबर गटामध्ये bakasur आणि लक्ष्मणराव गटपास झाले. ती त्यानंतर त्याच्या आधी अठरा नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला होता बुलढाणा एक्सप्रेस babya. तो पायरा पण आपण सकाळी सांगितला होता. तो म्हणजे जबरदस्त पायरा आहे तो पण, म्हणजे ह्याच्या आधी चा अपराजित जोडी असं म्हणलं तरी अवघड ठरणार असा बुलढाणा एक्सप्रेस babya आणि सर्जाची गाडी एक नंबर पळाली ती पण आणि सुट्टा निकाल घेत ती गाडीनं पण अठरा नंबर गटामध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि तिथं पण ती गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्याच्या आधी gharnikicha raja आणि त्याच्या जोडीला फलटणचं मैदान गाजवणारा देवाभाई आज होता आणि त्या जोडीनं पण जबरदस्त पळ दाखवत गट पास केला आणि सेमीसाठी पात्र झालेले. नक्कीच चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला आपण ओळखतो असा gharnikicha raja आणि देवाभाई चांगली जोड आज जुळून आली आणि नक्कीच नक्कीच तिथं सुद्धा त्यांनी गटाला निर्विवाद वर्चस्व राखत गट पास केला होता. त्यानंतर मित्रांनो कॉकटेल आणि आज जोडीला शिरसोडीची रायफल आहे. म्हणजे मागच्या किनवीच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीच्या मैदानापर्यंत हा पायरा होता आणि तिथं पण दोन नंबरला गाडी उतरलेली, चांगली पळलेली गाडी. आज पुन्हा एकदा तीच पायरा फिक्स आहे, म्हणजे पळतोय आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा गट पास केला आहे. कॉकटेल आणि शिरसोडीकरांची रायफल जबरदस्त गाडी पळाली. त्यासोबत वाटेगावकरांचा पैलवान म्हणजे त्याच किनवीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये पुष्पासंघ दा धावून पैलवान आणि पुष्पाने एक नंबर केला होता असं महाराष्ट्र केसरीचं मैदान गाजवलं तो पैलवान वाटेगावकरांचा पैलवान आज बलमा संगते आहे आणि बलमा संगती धावून त्याने सतरा नंबर गटामध्ये जबरदस्त पळ दाखवत तिथं सुद्धा त्यांनी बलमा आणि पैलवान गट पास केला आणि ती गाडी सुद्धा सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे आता चांगली चांगली मातबर पै बैल पोचायला लागली. जुळेवाडीचा राजा पोचलाय, अजून पण चांगली चांगली मातबर बैल पोचले ती. त्यामुळे नक्कीच तिथनं पुढच्या सेमीफायनलच्या लढतीत टॉप क्लासच होणार आहे ते मित्रांनो. नक्कीच बघायला मजा येणार आहे. कशा गाड्या पळाल्या sarja आणि बब्याची, bakasur आणि लक्ष्मणरावची, बलमा आणि पैलवानची आणि कॉकटेल आणि त्याच्या जोडीला जी शिरसोडीची रायफल पळाली ती आणि gharnikicha raja आणि देवाभाई. लय दिवसानंतर मैदानात आहे देवाभाई, देवाभाई आणि gharnikicha raja ही गाडी पण कशी